नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आता बघा गडबड चालली आहे माझी. वरती स्टॉलवर जायचं आहे आणि त्याच्यात मिस्टरांचं थोडं काम लागलं आहे बाहेरचं, त्यामुळे ते नाही आहे, त्यामुळे एकटीलाच सगळं हे करायचं आहे. तर दुकान आपला स्टॉल कुठे असतो गांधी चौकात आणि ॲड्रेस काय किंवा आम्ही कशा पद्धतीने स्टॉल लावतो ह्याची माहिती देणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की स्टॉलला आमच्या भेट द्या. तर चला मी निघाले तर स्टॉलवर, भेटूया आपण थोड्या वेळात स्टॉलवरती. नमस्कार मंडळी, मी आले आता स्टॉलवरती. की स्टॉलचा ॲड्रेस तुम्हाला सांगायचं होतं की स्टॉल कुठे असतो आपला. तर इस्लामपूरमध्ये गांधी चौकात आपला स्टॉल असतोय. तर मावळा ज्वेलर्सच्या बरोबर समोर आपला स्टॉल असतोय. तर टेबल आहे, टेबलावर आपण गौरीचे मुकुट, बॉडी स्टँड वगैरे स्टँड पण दिसतात आहे तुम्हाला. आणि ह्या साईडला महालक्ष्मी आणि लिप्पारे यांचं भांड्यांचं दुकान आहे. तर तुम्हाला सगळ्यात सोपं पडेल, गांधी चौकात इस्लामपूरमध्ये आपला स्टॉल असतोय. तर नक्की जे इच्छुक असतील तर त्यांनी लवकरात लवकर येऊन आपल्या गौरी बुक कराव्यात. आणि आता मी स्टॉल लावते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज रविवार, इस्लामपूरचा बाजार असतो. तर 2 दिवस आधी लावला होता आपण स्टॉल, पण रस्त्याला काहीच गर्दी वगैरे नव्हती, पूर्ण सुकसुकाट होता. बाकीचे स्टॉल वगैरे सुद्धा पण लागलेले नव्हते तिथे. पण 2 दिवस नुसतेच आम्ही स्टॉल लावत होतो आणि घरी यायचो, भवानीसुद्धा झाली नव्हती. तर आता गौरीचे मुकुट लावते मी. आज खूप गर्दी होती बरं का रोडवर, कारण की जे 2 दिवस आधी आम्ही लावलेला स्टॉल अजिबात गर्दी वगैरे काय नव्हती. आज कदाचित बाजार असल्यामुळे पण सुद्धा किंवा आता गौरीची लगबग झालीच आहे बऱ्यापैकी गौरी गणपतीची चालू, तर आज तेवढा रश दिसून आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज भवानीसुद्धा झाली आपली. रोज असेच मुकुटं लावायचे, ठेवायचे, पेपरमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचं, कारण खूप नाजूक वस्तू आहेत, त्यामुळे कशा पण हाताळून चालत नाहीत. हातात व्यवस्थित बसल्यामुळे ते पटपट करू शकते. असाच आमचा स्टॉल टेबलवरती असतो, टेबलवरतीच आम्ही दरवर्षी लावतो स्टॉल.
500 रुपये जोडी आहे. सिंगल घेऊ शकतो. एकच कवर बसतंय. हो हो, ती बॉडी असते ना, त्याला साचा तो सगळ्याला तयार होतो. सगळे बॉडीचं साचा बसतो त्या हिशोबाने. बघणार आहेस काय? स्टँडचा आहे का नाही, घेरा मोठा असल्यामुळे स्टँड किती पण तुम्ही करू शकता. नाही, त्याच्यावर तुमची बॉडी आहे, बॉडी असेल ना, बॉडी ठेवायची, त्याचा पेपर गुंडाळायचा आणि मगच बॉडी बसवायची. पेपर किंवा कापड गुंडाळायचं, कापडापेक्षा पेपर घ्यायचं, म्हणजे हलत नाही. 250. 200ला नाही, 600 रुपयाचा स्टँड. तुमच्या आजची भवानी, त्या भवानीला तुम्ही किती द्यायची सांगितलं त्यांना, भवानी तुम्ही किती द्यायची? धंद्याची पहिली भवानी हो, तुमच्या आजची. होय होय, काय प्रॉब्लेम वाटला स्टॉल इकडे गौरी, काय प्रॉब्लेम मला वाटला तर तुमची बॉडी कशी बसवायची. तर मित्रांनो, माझी आज भवानीसुद्धा झाली व्हिडिओ चालू असताना, तर खरंच खूप खुश आहे. आणि नुकतीच लावते, मला अजून लावून झालेलं नाही तोवर भवानी झाले. तर तुमची सगळ्यांची कृपा आणि गणपतीची सुद्धा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत, बघ दाखवायचं आहे अजून बरंच स्टॉल वगैरे अजून लावायचं मला.
तर हे सुद्धा आलेत माझ्या मदतीला, त्यांच्या हातातलं काम सोडून आलेत, कारण की बराच माल बाहेर काढायचा होता आणि बॉक्स वगैरे मोठे मोठे होते, त्यामुळं एकटीला जमेल की नाही म्हणून त्या काळजीने आलेले. आणि त्यात पावसाचं वातावरण पण बरंच होतं आणि जसं माल लावतोय तसं बरेच लोक विचारून जात होते काय प्राईज आहे, कसा लावलाय दर वगैरे. आणि हे काय मिस्टरांना पण बरेच लोक ओळखतात, त्यामुळे विचारतात आहेत की ह्यावर्षी कसा सीझन आहे, काय वातावरण आहे धंद्याचं ते. तर त्यांची खूप मदत असते मला. दोघंजणं मिळून आम्ही सतत कोणतंही काम असू दे दोघंजणं मिळून करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे काळजीपोटी त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात की पावसाचं वातावरण आहे, माल लावताना व्यवस्थित लाव, कागद वगैरे व्यवस्थित अंतर, कारण की जास्त जर माल लावलास बाहेर काढलास तर पावसामुळे माल भिजू शकेल, त्यामुळे जास्त माल काय लावू नको. तर अजून एकदा ॲड्रेस मेन्शन करते मी. न्यू जीवन स्टोअर सायकलीचं दुकान आहे आणि या साईडला मॉडर्न बेकरी आहे, मॉडर्न बेकरीच्या साईडला सायकलीचं दुकान आहे, त्याच्यासमोर बरोबर मावळा ज्वेलर्स आणि मावळा ज्वेलर्सच्या बरोबर समोर आपण गौरीचा स्टॉल असतो बघा दारातच. आणि ह्या साईडला लक्ष्मी आणि लिपाऱ्यांचं, महालक्ष्मी आणि लिपाऱ्यांचं भांड्यांचं दुकान आहे, त्याच्याबरोबर समोर गौरीचा स्टॉल आहे. तर गांधी चौकात आपला स्टॉल असतोय दरवर्षी. तर आता थोडाच मटेरियल लावलं आहे, कारण की पावसाचं चिन्ह आहे, पाऊस आभाळ आलेलं आहे, त्यामुळे जेवढा माल की जेणेकरून पावसात भिजणार नाही. प्लास्टिकच्या बॅग आहेत त्याच्या गौरीच्या, त्यासुद्धा काढलेल्या आहेत मुकुटांच्या, पावलं आहेत, स्टँड आहेत आणि बॉडी आहेत. बॉडी फुल साईज आहे, मोठी साईज, आणि ह्याच्यामध्ये कलर पण वेगवेगळे अवेलेबल आहेत. पाऊस असल्यामुळे माल थोडाच बाहेर लावला आहे. तर नक्की या ॲड्रेस मेन्शन केलेला आहे आणि ज्यांना खरंच घ्यायचं आहे पण इस्लामपुरातलं काहीच माहिती नाही आहे तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबरसुद्धा देणार आहे. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि यूट्यूबवरून जे आपले फॅमिली येतील गौरीचे मुकुटे, बॉर्डर स्टँड आणि पाय हे न्यायला त्यांना स्पेशल ऑफरसुद्धा, म्हणजे की जेणेकरून एक गिफ्टसुद्धा आम्ही देणार आहोत. तर नक्की या, लवकरात लवकर खरेदी करा आणि खूप छान छान गौरी आहेत तर त्यासुद्धा घेऊन जा. तर हा अमरावती पॅटर्न आहे. तुम्ही समोर आलात की आता मोबाईलमध्ये थोडं वेगळं दिसतंय, समोर आलात की तुम्हाला लक्षात येईल की काय पद्धतीचे आपल्याकडे मुकुट आहेत. तर thank you, video शेवटपर्यंत बघितलात आणि सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.